नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री काळा मारुती मंदिर वर्धापन दिन महोत्सवास प्रारंभ. काळा मारुती आरती भक्त मंडळ उत्सव समिती व काळा मारुती महिला भक्त मंडळ उत्सव समिती इचलकरंजी यांच्या वतीने दिनांक 6/12/2024 ते 14/12/2024 रोजीपर्यंत रामायण सामुदायिक संगीत पारायण होणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे भाजपचे माजी शहर अध्यक्ष शहाजी भोसले, ॲडव्होकेट भरत जोशी, सौ अंजली बावणे यांच्या शुभ हस्ते दीपक प्रज्वलन करून श्रीफळ वाढवून पारायणाची सुरुवात झाली. यावेळी काळा मारुती आरती भक्त मंडळ उत्सव समितीचे व काळा मारुती महिला भक्त मंडळ उत्सव समितीचे मान्यवर पदाधिकारी, भक्त, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरती भक्त मंडळ व श्री काळा मारुती महिला भक्त मंडळ या हे संस्थान काळातील इचलकरंजी ग्रामदैवत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पंचमीच्या दिवशी वर्धापन दिनाचा मुख्य दिवस असतो. महाराष्ट्रामध्ये प्रथमच या मंदिरामध्ये रामचरितमानस मराठी संगीतामध्ये रामायण सामुदायिक पारायण होत असते. सदर पारायण गेले 13 वर्षे होत आहे व शेकडो माता भगिनी याचा लाभ घेत आहेत. पारायण करण्यामध्ये कोणताही सोहळापणा आवश्यक आहे नाही, तरी सर्व माता भगिनींनी पारायणाचा लाभ घ्यावा. पारायण दिनांक 6 ते 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत चालू आहे. तरी ग्रंथ इथे मोफत दिले जातील, तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही धन्यवाद.
सुरम्यमुखकञ्जं रामं हरिहरवन्द्यं वन्दे वाल्मीकिविमलवागिर्यम्. आद्यकवेर अवतारं भवतारक रामचरितविस्तारं कामारिप्रियभक्तं तुलसीदासं नमामि साष्टाङ्गम्. यस्य आशीर्वादघनो रामचरित्राम्बुवृष्टिना हृदयं पूरितवान् अस्मा.